विरारमध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधवांचा एकोपा पाहायला मिळाला. गणेशोत्सवादरम्यान एका मंडळानं रक्तदान शिबिर ठेवलं आणि या शिबिरात मोठ्या प्रमाणावर मुस्लिम बांधवांनी रक्तदान देखील केलं आणि जमा झालेलं रक्त हे मुस्लिम बांधवांना समर्पित करण्यात आलं. जय गणेश मित्रमंडळ सार्वजनिक गणेशोत्सव तर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन केलं होतं आणि मंडळाचं यंदाचं चाळीसावं वर्ष होतं. विरार पूर्वेच्या गोपचरपाडा विभागात हे मंडळ आहे. रक्तदान महादान ही संज्ञा लक्षात घेऊन मंडळानं आज रक्तदानाचं नियोजन केलं होतं आणि सामाजिक बांधिलकी म्हणून यंदा मंडळाने पैगंबर मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त मुस्लिम बांधवांनी पन्ना जवळपास पन्नासहून अधिक लोकांनी रक्त दिले आणि ही सामाजिक बांधिलकी लक्षात घेऊन जे गणेश मित्र मंडळाचे अध्यक्ष रोहन सावंत आहेत यांनी मंडळात जमा झालेल्या रक्तदानाची पूर्ण जी जमा होत बाटल रक्ताच्या बॉटल्स होत्या त्या मुस्लिम बांधवांना समर्पित केल्या की जेणेकरून सामाजिक कार्यात एक खारीचा वाटा निर्माण व्हावा आणि मंडळातर्फे त्यांनी एक सामाजिक उपक्रम राबवला आणि तसेच दुपारच्या आरतीचा मान देखील हा मुस्लिम बांधवांना देण्यात आला होता. त्यामुळे कुठेतरी मुस्लिम धर्मीय आणि हिंदू धर्मियांमध्ये एकोपा टिकावा, कारण वसईची संस्कृती आहे की मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधव हे मोठ्या एकोप्यामध्ये राहतात आणि ह्या गणेश मंडळाने मोठा आदर्श घालून दिला होता. आणि विरारचे आमदार Hitendra Thakur आणि नालासोपाऱ्याचे आमदार क्षितिज ठाकूर यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या सल्ल्यानुसारच हा संपूर्ण कार्यक्रम गणेश मंडळाने आयोजित केला होता.
हिंदू मुस्लिम पहिल्यापासून एकत्रच आहेत. कोण असं बोलतं की हिंदू मुस्लिम वेगळे आहेत? हे लोकांनी काही असे लोक आहेत ते त्यांच्या मनामध्ये हिंदू मुस्लिमच्या बाऱ्यामध्ये काहीतरी आहे. माझा विरार वसई तालुका, पालघर तालुका, अख्खा महाराष्ट्रात बघितलं तर आपले हिंदू मुस्लिम सर्व बांधव एक साथ असतात, जोडीला असतात. आणि आज इथे मला वाटतं कॅम्पसुद्धा ठेवला आहे. त्या कॅम्पमध्ये आमचे प्रॉफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त्यांच्या नावाने त्याने एक मेसेजसुद्धा केला आहे की जे इथे Blood donation होणार आहे ते डोनेशन मग तिथेच ते डोनेट करणार आहेत. तर ही मोठी गोष्ट आहे. तर इथे हिंदू मुस्लिम का तर रक्त निघतं आहे, हिंदू असो का मुस्लिम असो, रक्त फक्त लाल असतं. ते हिंदू आणि मुस्लिम असं काहीच नसतं. ते सर्वांना म्हणजे जेव्हा गरज असते त्यावेळेमध्ये रक्ताचा काम आपलं रक्त करतं. आणि ते हिंदू मुस्लिम आहे म्हणून ते लोक हिंदू मुस्लिम बघून घेत नाही. एक चांगला प्रोग्राम इथे झालेला आहे. तर मी या मंडळात त्यासाठी आम्ही भेट द्यायला आलो आहोत आणि आम्हाला मानसुद्धा दिला, त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो.
आज मंडळाचा तुम्हाला देखावा कसा वाटला?
मंडळाचा देखाव खूप चांगला आहे, म्हणजे ओरिजिनल. आज एवढ्या वर्ष आम्ही फिरतोय सर्व ठिकाणी, पण चाळीस वर्ष आहे त्या मंडळाने एक चांगली स्थापना इकडे केली आहे. म्हणजे वरती जी मूर्ती ठेवली आहे खूप चांगली एक सुरेख मूर्ती ठेवलेली आहे त्या लोकांनी.
धन्यवाद.
धन्यवाद.